विद्यार्थ्यांनो, Sahaj Shikshan या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचे मनपूर्वक स्वागत. आणि आज आपण इयत्ता सातवीचा विषय बघत आहोत सामान्य विज्ञान, आणि यामधला शेवटचा धडा आहे तारकांच्या दुनियेत. तर या धड्याचा आपण संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. याच्या आधीचे सुद्धा सगळ्या धड्यांचे स्वाध्याय ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहे, त्यासाठी प्लेलिस्ट बनवली आहे, त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही ते सर्व स्वाध्याय बघू शकता. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून खाली जो बेल आयकॉन दिला आहे याच्यावरती बटन प्रेस करा. चला सुरुवात करूयात. आपला प्रश्न पहिला, रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द लिहा. आणि त्यासाठी आपल्याला कोणते शब्द दिले आहेत वाचूयात. मध्यमंडळ, क्षितिज, 12, 9, भासमान, वैश्विक आणि आयनिक. तर चला त्यातील अ, दूरवर पाहिल्यास आकाश जमिनीला टेकल्यासारखे दिसते, त्या रेषेला डॅश म्हणतात. तर इथं आता जी रिकामी जागा आपण भरणार आहे त्याला मी हायलाइट करते. आपलं पूर्ण वाक्यातलं उत्तर बघा. दूरवर पाहिल्यास आकाश जमिनीला टेकल्यासारखे दिसते, त्या रेषेला क्षितिज म्हणतात. इथे येणार क्षितिज हा शब्द. आ प्रश्न, राशींची संकल्पना मांडताना डॅश वृत्त विचारात घेतले आहे. उत्तर, राशींची संकल्पना मांडताना आयनिक वृत्त विचारात घेतले आहे. ई प्रश्न, ऋतुमानानुसार वर्गीकरण केल्यास एका ऋतूत डॅश नक्षत्रे येतात. उत्तर, ऋतुमानानुसार वर्गीकरण केल्यास एका ऋतूत 9 नक्षत्रे येतात. उ प्रश्न, सूर्याचे पूर्वेस उगवणे व पश्चिमेस मावळणे हे सूर्याचे डॅश भ्रमण आहे. उत्तर, सूर्याचे पूर्वेस उगवणे व पश्चिमेस मावळणे हे सूर्याचे भासमान भ्रमण आहे.
विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललाही सबस्क्राईब करून घ्या. प्रश्न दुसरा, आज 8 वाजता उगवलेला तारा एका महिन्याने किती वाजता उगवलेला दिसेल का? आणि याचं उत्तर, तारे हे रोज 4 मिनिटे लवकर उगवतात, त्यामुळे 30 दिवसांनी तो आजच्यापेक्षा 120 मिनिटे लवकर म्हणजेच 2 तास लवकर उगवलेला दिसेल. आज 8 वाजता उगवलेला तारा एका महिन्याने 6 वाजता आकाशात उगवलेला दिसेल. प्रत्येक महिन्यात तारा आधीच्या महिन्यापेक्षा 2 तास लवकर उगवलेला असे भासते. प्रत्यक्षात पृथ्वी भ्रमण करत असते आणि तारे स्थिर असतात. ओके, तर याचं उत्तर आपण क्लिअर केलं आहे. पुढचा प्रश्न तिसरा, नक्षत्र लागणे म्हणजे काय? पावसाळ्यात मृग नक्षत्र लागले म्हणतात, याचा अर्थ काय? तर चला विद्यार्थ्यांनो, बघूया त्याचं उत्तर. पृथ्वी सूर्याभोवती फिरत असते, परंतु आपण पृथ्वीवरच असल्याने आपल्याला सूर्य फिरतो आहे असं भास होतो. या भ्रमणाला सूर्याचे भासमान भ्रमण असे म्हणतात. पृथ्वीवरून आकाश पाहताना निरनिराळ्या ताऱ्यांवरून आणि तारका समूहांवरून आपल्याला हे ताऱ्यांचे भ्रमण दिसत असते. जेव्हा पृथ्वी आपले स्थान बदलते तेव्हा सूर्याच्या पार्श्वभूमीवरील रास बदलते. आपण सूर्याने संक्रमण केले असे म्हणतो. याला आपण सूर्याने संक्रमण केले असे म्हणतो. प्रत्येक राशीमध्ये 2.25 नक्षत्रे येतात. या काळात पृथ्वीवरून पाहिले असता सूर्याच्या पाठीमागे ठराविक रास व त्यातील ठराविक नक्षत्र असते. जेव्हा सूर्य त्या त्या ठराविक रास व नक्षत्रासमोर येतो तेव्हा त्या वेळेला नक्षत्र लागणे असं म्हणतात. पावसाळ्यात म्हणजे जून महिन्यात 7 किंवा 8 तारखेस मृग नक्षत्र लागते असे म्हणतात.
चौथा प्रश्न, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. प्रश्न अ, तारका समूह म्हणजे काय? आणि उत्तर, खगोलाच्या एका लहान भागात असलेल्या ताऱ्यांच्या गटाला तारका समूह असे म्हणतात. प्रश्न आ, आकाश निरीक्षण करण्यापूर्वी कोणती काळजी घ्यावी असे तुम्हाला वाटते? याचे उत्तर, आकाश निरीक्षण करण्यापूर्वी पुढील काळजी घ्यावी असे मला वाटते. चांगल्या दर्जाची दुर्बीण, आकाश नकाशा आणि दिशा दाखवणारे होकायंत्र या साधनांची व्यवस्था करून शहरापासून दूरवर अमावस्येच्या रात्री आकाश निरीक्षण केले पाहिजे. ई प्रश्न, ग्रह, तारे, नक्षत्र यांचा मानवी जीवनावर प्रभाव पडतो असे म्हणणे योग्य आहे का आणि का, म्हणजे त्या पाठीमागचं कारण विचारलं आहे. Okay, so let's see the answer. ग्रह, तारे, नक्षत्र यांचा मानवी जीवनावर प्रभाव पडत नाही. वैज्ञानिक युगात अनेक पद्धतीने अवकाश संशोधन केले गेले आहे. मानवाने चंद्रावर पाऊल ठेवले आहे आणि मंगळावर देखील जाण्याची त्याची तयारी आहे. कोणत्याही संशोधनाद्वारे ग्रह, तारे, नक्षत्र यांचा मानवी जीवनावर प्रभाव पडतो हे वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झालेले नाही. म्हणून ग्रह, तारे, नक्षत्र यांचा प्रभाव मानवी जीवनावर पडतो असे म्हणणे योग्य ठरणार नाही. विद्यार्थ्यांनो, प्रश्न पुढचा पाचवा, आकृती 20.1 म्हणजे तुमच्या पुस्तकामध्ये हा जो धडा आहे या धड्याच्या मध्ये जी 20.1 ही आकृती दिली आहे अनुसार ताऱ्यांची निर्मिती व वनप्रवास संदर्भात परिच्छेद लिहा. तर ती आकृती आहे ही, ताऱ्यांचा जीवन प्रकाश. तर याच्यामध्ये बघा तेजोमेघ आहे, त्यापासून सर्वसाधारण तारा, नंतर तांबडा राक्षसी तारा, बिंबाप्रिका, श्वेतबटू. तर खाली इकडे आला आहे भव्य तारा, तांबडा महाराक्षसी तारा, अधिदीप्त तारा आणि इथून पुन्हा न्यूट्रॉन तारा आणि कृष्णविवर. ओके, तर चला याबद्दलचा परिच्छेद. धूळ व हायड्रोजन वायूने बनलेल्या तेजोमेघापासून ताऱ्याची निर्मिती होते. तेजोमेघामध्ये गुरुत्वाकर्षण असते, त्यामुळे तेजोमेघातील कणांमध्ये आकर्षण निर्माण होऊन आकुंचनाने हे ढग दाट व गोलाकार होतात.
यावेळी ढगांच्या मधल्या भागात वायूचा दाब वाढतो, तसेच त्यांच्या तापमानामध्येही प्रचंड वाढ होते. तेथे ऊर्जा निर्मिती होऊ लागते. या अवस्थेला तारा म्हणतात. तेजोमेघापासून सर्वसाधारण तारा बनतो, पण तो जर आकाराने मोठा असला तर त्यापासून भव्य तारा तयार होतो. या ताऱ्यांच्या तापमानात वाढ झाली तर त्याच्यापासून तांबडा राक्षसी तारा निर्माण होतो. जर यात प्रसारण क्रिया झाली तर बिंबाभ्रिका आणि आदिदीप्त तारा तयार होतात. या उलट जर आकुंचन झाले तर श्वेतबटूची निर्मिती होते. आदिदीप्त तारा एकतर कृष्ण विवराकडे जातो किंवा त्याचा न्यूट्रॉन तारा बनतो. विद्यार्थ्यांनो, इथेच आपला हा स्वाध्याय संपला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सना सुद्धा शेअर करा. Thank you.